सर्वांना नमस्कार. नविन कोविड प्रकार JN-1 भारतात सुरू झाला आहे, त्याबद्दल खबरदारी घ्या. प्रत्येकाला मास्क घालण्याचा सल्ला देण्यात आला आहे, कारण कोरोना व्हायरसचे नविन कोविड ओमिक्रॉन XBB प्रकार वेगळे, प्राणघातक व योग्यरित्या शोधणे सोपे नाही. असे नविन व्हायरस कोविड ओमिक्रॉन XBBची लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. 1. खोकला नाही आणि 2. ताप नाही. खोकला व ताप नाही, खूप काही असेल. 3. सांधेदुखी. 4. खूप डोकेदुखी. 5. खूप मान दुखणे. 6. वरच्या पाठदुखी. 7. निमोनिया. 8. साधारणपणे भूक लागत नाही. अर्थात कोविड ओमिक्रॉन XBB 5 पट जास्त विषाणूजन्य आहे आणि डेल्टा प्रकारापेक्षा जास्त मृत्यूदर आहे. स्थिती अत्यंत तीव्रतेपर्यंत पोहोचण्यास कमी वेळ घेते, काही वेळा स्पष्ट लक्षणाशिवाय. चला अधिक काळजी घेऊया मित्रांनो, चला अधिक काळजी घेऊया. या प्रकारचा विषाणू नासोफरिनजील भागात राहत नाही व तुलनेने कमी वेळेत थेट फुफ्फुसावर म्हणजे विंडोवर परिणाम करतो. कोविड ओमिक्रॉन XBB चे निदान झालेल्या अनेक रुग्णांना शेवटी ताप नाही, वेदना होत नाहीत असे वर्गीकृत करण्यात आले, परंतु क्ष-किरण परिणामामध्ये छातीचा सौम्य न्यूमोनिया दिसून आला. अनुनासिक स्वॅब चाचण्या वारंवार कोविड ओमिक्रॉन XBB साठी नकारात्मक परिणाम देतात आणि खोटे नकारात्मक परिणाम प्रदान करणाऱ्या नासोफॅरिंजियल चाचण्याची प्रकरणे वाढत आहेत. याचा अर्थ असा होतो की हा विषाणू समुदायात पसरू शकतो व फुफ्फुसात थेट संक्रमित करू शकतो. व्हायरस न्यूमोनिया होऊ शकतो, ज्यामुळे तीव्र श्वसन तणाव निर्माण होऊ शकतो. हे स्पष्ट करते की कोविड ओमिक्रॉन XBB अतिशय संसर्गजन्य, अतिशय विषाणूजन्य आणि प्राणघातक आहे. कृपया लक्षात ठेवा, गर्दीच्या ठिकाणे टाळा, मोकळ्या जागेतही 1.5 मीटर अंतर ठेवा, 2 थरांचा मास्क घाला, योग्य मास्क वापरा आणि प्रत्येकाला लक्षणे नसताना, खोकला किंवा शिंका येत नसताना असल्यास आपले हात वारंवार धुवा. कोविड ओमिक्रॉन वेव्ह ही कोविड-19च्या पहिल्या लाटेपेक्षा जास्त प्राणघातक आहे, म्हणून आपण खूप सावधगिरी बाळगली पाहिजे आणि सर्व प्रकारच्या कोरोना व्हायरस खबरदारी घेतली पाहिजे. तसेच तुमचे मित्र आणि कुटुंबीय यांच्याशी दक्ष संवाद ठेवा. ही माहिती स्वतःजवळ ठेवू नका. शक्य तितक्या इतर नातेवाईक मित्रांसह, विशेषतः तुमचे स्वतःचे कुटुंब व मित्रांसह सामायिक करा. धन्यवाद मित्रांनो, ह्या माहिती आपल्या इतर मित्रांपर्यंत अवश्य पोचवा, त्यासाठी शेअर करा. धन्यवाद.